आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News.
पारले कंपनीत कामगाराचा मृत्यू, मानसिक त्रासामुळे मृत्यू झाल्याचा कामगाराचा आरोप. गावची खबर न्यूजने घेतलेला वृत्तांत. पारले कंपनीत मंगळवारी 13 मार्च रोजी सुरेंद्र गायकर वय 53 हे पहिल्या पाळीत कामावर ड्युटी बजावत असताना हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला आहे. कंपनी व्यवस्थापकांनी वारंवार मानसिक त्रास दिल्यामुळे मृत्यू झाल्याचा आरोप कामगार आणि कुटुंबियांनी करीत मृतदेह ताब्यात घेण्यास विरोध केल्यामुळे 8 ते 9 तास मृतदेह रुग्णालयात ठेवण्यात आल्याने तणावाचे वातावरण होते. कंपनी व्यवस्थापकाने नुकसान भरपाई जाहीर केल्यानंतर मृतदेह ताब्यात घेतले आणि रात्रीच्या वेळी जामरुंग येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. होळी सणाच्या दिवशी जामरुंग गावावर दुःखाचे डोंगर कोसळला आहे.
एवढा त्रास चालू आहे. लोक उन्हात कामं करतात, त्यांना शारीरिक बिनवणूक भरपूर चाललेली आहे. आज सकाळी आम्ही लॅबला काम करत होतो, त्यावेळी आम्हाला 7 बॉक्स दिलेले रजिस्ट्रेशन फाडायला. आम्ही रजिस्ट्रेशन फाडले. नंतर मग ती मॅडम आली, बडबड करायला लागली, तुम्ही काय करता, कामं करता ना काय करता. नंतर त्यांनी वरिष्ठांना दोघांना बोलवले, ते बोलले ह्यांची ॲबसेंटी लावून टाका, हे कामं करत नाही ना, उन्हात पाठवा. म्हणजे खूप शारीरिक मानसिक त्रास देतात, एवढे टॉर्चर करतात ना. मामा जेवताना बोलला, अरे एवढं काम करून सुद्धा हे साहेब लोक आपल्याला असं बोलतात. तो जेवला आणि बाथरूमला गेला तर त्याला अटॅक आला. म्हणजे आता मी कंपनीमध्ये ऑन ड्युटी पडलो आहे, मला पण मानसिक त्रास, शारीरिक त्रास खूप झालेला आहे. म्हणजे एवढे पिळवणूक बिळवणूक करतात ना, खूप पिळवणूक करतात अक्षरशः. म्हणजे लोक म्हणजे उद्या कोणाचा बळी जाऊ शकतो, काही बोलू शकत नाही, उद्या माझा पण बळी जाऊ शकतो. आणि ती लेडीज कविता मॅडम पाटील, तिला पुढं करतात वर्करांशी बोलायला. आणि उद्धटपणे मुलं काय बोलली ती पण खोटं ती बोलते, तुम्हाला जास्त बोलायचं नाही ना तर तुम्हाला गेटच्या बाहेर आम्ही काढून टाकू बिना पैशाचा, अशी दमदाटी करतात त्या मॅडम. हां, आणि ते साहेब लोक येतात, काम नाही करत, तुमच्या ॲबसेंट लावून टाकतो, हा जास्त नाटक करतो, ह्याला उन्हात पाठवा, ह्याला राबवा. आणि मी कंपनीला ड्युटी पडलेलो तर मला बेल्टवर टाकायचे, बॉक्स उचला टाकायचे. आता मी जर लेबर कोर्टात केस टाकले तर मला ते टॉर्चर करायला असं घेतात ना, उद्या माझा बळी गेला ना तर ही कंपनीला जबाबदार राहतील.
आपण बघतो ना, 17 वर्ष कामगार काम करतोय, पण ही पहिली वेळ नाही अटॅकची. याच्या आधी सचिन मोरे, अनिकेत दलवी आणि हा तिसरा सुरेंद्र गायकवाड. जेव्हा एक्स्ट्रीम लेवलला गेलं आहे, काही मुलांची हाडं तुटलेत, पण त्या मुलांना आजपर्यंत कंपनीने मोबदला काय दिला आहे? बोटं कट झालेत, त्यानंतर त्यांची काय कायच्या कमरेत प्लेटी टाकल्यात, त्यांना मोबदला काहीच दिलेला नाही आहे. त्यानंतर नितीन बारीसारखा मुलगा आहे, ऑन ड्युटी पडला, पण त्याला आज 7 लाख रुपये देऊन त्यांनी रिटायरमेंट दिले, VRS दिले. याच्या पुढं जर त्याचा काय खर्च लागला तर त्याचा खर्च कोण देणार? तो भविष्यामध्ये कुठे काम पण करू शकत नाही आणि कुठेच स्वतः धंदा पण करू शकत नाही आणि आता दोन वेळा त्याचं ऑपरेशन झालं डोक्याचं. जर भविष्यात अजून काही मुलांचं बली गेलं किंवा काही कोणाला दुखापत झाली तर त्याला पूर्णपणे ही मॅनेजमेंट आणि पार्ले बिस्किट प्रायव्हेट लिमिटेड हे कारणीभूत असतील. आणि याच्या पुढे आणि आज पण आमची एकच मागणी आहे की यांच्यावर जे जे सदोष जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा. ही भारतीय कामगार कर्मचारी महासंघ आणि पार्ले विभाग या सर्व कर्मचाऱ्यांची मागणी आहे आणि ही मागणी पूर्ण झाल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही. योग्य ती कारवाई इथं होऊ द्या.
खालापूर तालुक्यातील तांबाटी ग्रामपंचायत हद्दीत बिस्किट उत्पादन करणारी पार्ले कंपनी आहे. वर्षभरापासून कंपनी आर्थिक अडचणीत असल्याने उत्पादन बंद केले असून सध्या कामगार पडेल ते काम करीत आहेत. कामगारांनी स्वेच्छेने राजीनामा देण्यासाठी कामगारांना मानसिक त्रास दिला जात असल्याचा आरोप कामगार करीत आहेत. तशा तक्रारी खालापूर पोलीस ठाण्यात केले असल्याचे कामगार सांगत आहेत. सुरेंद्र हरी गायकर हे होळी सणाच्या दिवशी दिवसपाळीला कामावर आले होते. कामावर असताना व्यवस्थापकांनी मानसिक त्रास दिला होता असे सहकारी कामगारांनी सांगितले. दुपारी जेवणाच्या सुट्टीत सुरेंद्र गायकर शौचालयात गेले असता तेथे चक्कर येऊन पडले. त्यानंतर उपचारार्थ मोहिते डॉक्टरांच्या पार्वती हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले असता डॉक्टरांनी मृत घोषित केले. ही बातमी पसरताच कामगार आणि गायकर यांचे कुटुंब रुग्णालयात पोहोचले व मानसिक त्रास देणाऱ्या कंपनी व्यवस्थापकांवर गुन्हा दाखल करा, तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असा उद्रेक करताच वातावरण तापले होते. त्यानंतर खालापूर पोलीस ठाण्यात सुरेंद्र गायकर यांच्या मुलीने खालापूर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे व कंपनी व्यवस्थापक वारंवार मानसिक त्रास देत असल्यामुळे वडील घरी आल्यावर रडायचे असे तक्रारीत म्हटले होते. शिवसेना ठाकरे गटाचे तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे यांनी कंपनी व्यवस्थापकांना सज्जड दम देत नुकसान भरपाई देण्याची विनंती केली. त्यानंतर खालापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन पवार यांनी मध्यस्थी करत नुकसान भरपाई देण्याचे कंपनी व्यवस्थापकांनी आश्वासन दिल्यानंतर शवविच्छेदन केल्यानंतर कुटुंबियांनी मृतदेह ताब्यात घेतला आहे. मात्र व्यवस्थापन अधिकारी कामगारांना जाणीवपूर्वक त्रास देत असल्याचे म्हणणे कामगारांनी यावेळी कथन केले आहे. याबाबत त्यांची बाजू जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी प्रतिसाद दिला नाही.
वर्ष झालेले आहे. मी पार्ले कंपनीमध्ये काम करत आहे, परंतु माझा काही पर्सनल म्हणजे PF वगैरे आहे. PFच्या मुद्द्यावर मी बोलायला गेलो मॅनेजमेंटशी, तर ते बोलतात का 3 महिने झाले मला PFचं काम करत पण नाही आहे. मी ऑनलाईन केलं तरी पण ते बोलतात होईल होईल असं मला 3 महिने माझ्या पाठीमागं चालू आहे त्यांचं, तरी पण करत नाही. आणि ते मी आता 2 दिवसापूर्वी गेलो तिथे मॅनेजमेंटशी, ते काय बोलतात VRS घे, मोकला मोकला हो, नाही तर तुला काहीही मिळणार नाही, या प्रकारे मला ते बोललेले.
आणि त्याचप्रमाणे माझा एवढा मानसिक छल होतो आहे की की ते एवढं छेल करतायत की ते कुठेही काम मला लावतात म्हणजे. आणि त्यातून माझा घरी गेलं ना ते एवढं टेन्शन येतं ना की आता काय होईल ते सांगू शकत नाही आहे. त्यामुळे पुढं काय होईल, आज माझ्या पाठीमागं पत्नी, दोन मुली आहेत, त्यामुळं त्याच्यावर शेवटी माझ्यावर डोंगरच आहे ना एक प्रकारचा, त्यामुळं मी काही करू शकत, त्यामुळे मी सांगू शकत नाही आहे.
करणं आज 2007 ते 2025 गेले 18 वर्षे मी पार्ले बिस्किटमध्ये काम करतो आहे. पण याच्या आधी आम्हाला 2014-15पर्यंतची मॅनेजमेंट होती, ती आम्हाला खरोखर परिवारासारखी वागवत होती. ह्यानंतर जी मॅनेजमेंट आलेली आहे त्यांनी एवढी पिळवणूक करायची सुरुवात केलेली आहे. यांनी महिलांना पुढे टाकून कामगारांना कुठेतरी गुंतवण्याचा प्रयत्न करून कामगारांशी कुठेतरी एक वेगळ्या प्रकारची कंप्लेंट करून त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. असाच एक मी एक कामगार आहे माझा. आज मी गेले 17 वर्ष फोरमन म्हणून काम करत होतो तिथे. आज माझा फक्त एक भीतीपोटी मी एक आवाज न आल्यामुळे भीतीपोटी एक कविता पाटील म्हणून या मॅडम मी त्यांना हात लावला, फक्त हात लावून त्यांना विचारलं फक्त, बाबा असं असं चाललं आहे मॅडम, तर त्यांनी माझ्यावर चुकीचं पद्धतीने आरोप करून माझ्यावर कंप्लेंट करून मला घरी बसवलेलं आहे. प्लस आज कामगार, आज खरोखर आमचा पार्लेचा कामगार हा एक प्रयत्नशील कामगार आहे आणि चांगला इमानदारीने काम करतो आज 17 वर्षात. आज जर आम्हाला आज यांनी कुठला राग काढतात, आज आम्ही 2024-25ला आत्ता या डिसेंबरच्या युनियन केली. युनियन केलं, आज आम्हाला युनियन का करावं लागले याचं पण कारण आहे ना. आज 17 वर्ष जर कामगार काम करतोय त्याला कुठल्याच प्रकारचे हे सुविधा भेटत नाहीत का, कुठल्या कुठल्या आज कॅन्टीन नाही तुमच्या, कुठल्या कुठल्याच गोष्टी सगळ्या सुविधा यांनी बंद केलेल्या आहेत. आणि आज फक्त कामगारांना टॉर्चर कसं करून कसं बाहेर काढायचं हे यांनी फक्त नियोजन केलेलं आहे. आणि कामगारांना अतिशय प्रमाणे आज UP झाले, बिहार झाले, सगळे आम्ही परिवारासारखे आज जगत होतो. पण आज त्यांनी आज आमच्याकडे फूट पाडून आमच्यातल्याच लोकांना, काही लोकांना बाहेर काढलेले आहेत. ऐन दिवाळीमध्ये लोकांना दिवाळी खाऊन दिलेली नाही आहे कामगारांना. तर आज एवढी परिस्थिती ह्या का मॅनेजमेंटने केलेली का भयानक, असं वाटलं का काहीतरी या मॅनेजमेंटवरती असाच एक निर्णय ठाम घेतला पाहिजे. धन्यवाद.
17 वर्ष मी या कंपनीमध्ये इमानदारी आणि हितबाने काम करत आलो. अनेक वेळा वाईट गोष्टी ह्या मी कंपनीच्या मॅनेजमेंटच्या समोर आणून दिलेल्या आहेत. मग ते व्हॉट्सअप असेल, पत्राद्वारे असेल किंवा वेगवेगळ्या मेसेजद्वारे असेल, त्या मी सगळ्या त्यांना वेळोवेळी दिलेल्या आहेत. परंतु झालं आहे काय की जवळजवळ 17 वर्ष आम्ही अविरत चांगल्या पद्धतीने काम करत असून नंतर जेव्हा ही मॅनेजमेंट चेंज झाली त्यावेळेस त्यांनी कंपनी अशी चालवली की ही कंपनी बंद पडावी अशा हिशोबामध्ये या कंपनीचा जो मॅनेजर आहे संजय येलावत आणि त्याची जी पूर्ण टीम जी आली तिने फक्त कामगारांची पिळवणूक करण्यासाठीच ही कंपनी चालवली. आणि त्याच्यामुळेच या लोकांना इथले जे स्थानिक जे या कंपनीमध्ये उच्च अधिकारी आहेत यांना हाताशी धरून त्यांच्या माध्यमातून आमच्या कामगारांवरती हे केसेस टाकतात, दडपण आणतात, त्यांची पिळवणूक करतात, असे प्रकार चालू आहेत. आणि असाच प्रकार माझ्याबद्दलही झालेला आहे. आमची माझी म्हणजे माझी जी डिपार्टमेंट हेड आहे स्मिता पाटील यांनीसुद्धा असंच एक आळ मागतं जा या शब्दाचा तिने उद्रेक केला आणि त्या आधारे मला निलंबित करण्यात आलं. बाकी कुठलाच विषय नव्हता, फक्त जा असं बोललो या कारणानेच फक्त कंपनीने मला निलंबित केलं आहे. आणि त्याच्यानंतर मला कोणतंही कारण न देता त्यांनी जवळजवळ 25-30 दिवस असं ठेवलं आणि त्याचाच मी मानसिक दडपण येऊन माझ्यावरती असा हृदयविकाराचा झटका आला.